भारत निवडणूक आयोगाने झालेल्या मतदानाची टक्केवारी सर्वांना कळावी म्हणून वोटर टर्नआउट ॲप तयार केलेलं आहे. हे ॲप गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल स्टोअरवर अथवा आयोगाच्या वेबसाईटवर सहज उपलब्ध आहे आणि कोणीही डाउनलोड करून त्याचा उपयोग करू शकतो. यावर मतदानाच्या दिवशी सकाळी नऊ नंतर दर दोन तासांनी झालेल्या मतदानाची अंदाजित टक्केवारी जाहीर करण्यात येते. मतदानाची प्रत्यक्ष टक्केवारी आणि ॲपवर दिसत असलेली टक्केवारी यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो, हे स्वाभाविक आहे. या ॲपवर राज्य, लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ यातील अंदाजित टक्केवारी उपलब्ध होते. हे ॲप डाउनलोड करून आपण टक्केवारीबाबत माहिती जाणून घेऊ शकतो. दर दोन तासांप्रमाणे मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजताची अंदाजित टक्केवारी बघता येते. काही मतदान केंद्रांवर संध्याकाळी सहा वाजण्याच्या आत म्हणजे मतदानाची वेळ संपण्याच्या आत मतदान केंद्रांवर दाखल झालेल्या मतदारांना टोकन देऊन सर्वांचं मतदान पूर्ण होईपर्यंत मतदान चालू राहतं. काही मतदान केंद्रांवर अगदी रात्री नऊ वाजेपर्यंत मतदान चालू असण्याची उदाहरणं आहे. मतदान संपल्यानंतर सर्व मतदान पथकं विधानसभेच्या मुख्यालय असलेल्या ठिकाणी येऊन मतदान यंत्र, केंद्राध्यक्षांची डायरी आणि इतर कागदपत्र सादर करतात. काही मतदान केंद्र दुर्गम भागात तसंच विधानसभा मुख्यालयापासून दूर असल्यामुळे तिथल्या मतदान पथकांना मुख्यालयी पोहोचण्यास उशीर होतो किंवा कधीकधी पाऊस अथवा वाहतुकीचा अडथळा यामुळे देखील उशीर होऊ शकतो. पूर्णपणे पोलीस बंदोबस्तामध्ये विधानसभा मुख्यालयात पोहोचल्यानंतर सर्व मतदान यंत्र सुरक्षितरित्या क्रमवार एकत्र लावून लोकसभा मतदारसंघाच्या मुख्यालय किंवा जिल्हा मुख्यालयामध्ये येण्यासाठी कडक पोलीस बंदोबस्त आणि व्हिडिओच्या निगराणीमध्ये सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार यांना सूचित केल्यानंतरच मतदान यंत्रांचा प्रवास सुरू होतो. अनेक ठिकाणी मतदान यंत्र आणि संबंधित कागदपत्र मतमोजणी केंद्राच्या शेजारी असलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये पोचायला दुसऱ्या दिवशी सकाळ किंवा अगदी दुपार होते. दरम्यानच्या काळात दूरध्वनी संदेशानुसार घेतलेल्या माहितीच्या अनुषंगानं मतदानाच्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत पुन्हा एकदा अंदाजित टक्केवारी निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी एनकोर ह्या भारत निवडणूक आयोगाच्या सॉफ्टवेअरद्वारे वोटर टर्नआउट ॲप वर जाहीर करतात. ही जाहीर करण्यात आलेली टक्केवारी क्लोज ऑफ पोल म्हणजे मतदान संपल्यानंतरची अंदाजित टक्केवारी असते. केंद्राध्यक्षांची डायरी आणि इतर कागदपत्रांवरून खात्री करून जाहीर करण्याची टक्केवारी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत तयार होते आणि लगेचच निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून भारत निवडणूक आयोगाच्या एन कोर या सॉफ्टवेअरवर भरण्यात येते आणि तीच टक्केवारी वोटर टर्नआउट ॲप वर प्रसिद्ध करण्यात येते. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी संपूर्ण आकडेवारीची माहिती घेऊन खात्री केल्यावरच त्यावर शिक्कामोर्तब होऊन मतदानाची अंतिम टक्केवारी वोटर टर्नआउट ॲपवर प्रसारित होते. त्याला एंड ऑफ पोल अंदाजित टक्केवारी म्हणतात.
यासाठी मतदानाच्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी रात्री ही समयमर्यादा ठरवून देण्यात आली आहे. वोटर टर्नआउट ॲपवर मतदानाची अंतिम टक्केवारी सर्व मतदान केंद्रावरील माहिती एकत्र होऊन मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मध्यरात्री जाहीर होते. ही सर्व टक्केवारी अंदाजित असते, याचे कारण उघड आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर जेव्हा मतदान संपतं तेव्हा त्या मतदान केंद्रात झालेल्या मतदानाची संख्या आणि टक्केवारी प्रत्येक मतदान केंद्रात उपस्थित असलेल्या राजकीय पक्ष अथवा उमेदवारांच्या प्रतिनिधींकडे केंद्राध्यक्षांच्या स्वाक्षरीनिशी सुपूर्द केली असते. प्रत्येक मतदान केंद्रावरील ही संख्या आणि टक्केवारी हा संपूर्ण आकडेवारीचा मूळ आधार असतो. महाराष्ट्र राज्यामध्ये यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी एकूण मतदान केंद्रांची संख्या अठ्ठ्याण्णव हजारांच्या आसपास होती. यावरून ही आकडेवारी तयार करण्याचं काम किती मोठं आहे याची कल्पना येते. एखाद्या राजकीय पक्षानं नियुक्ती केलेल्या सर्व मतदान केंद्रांवरच्या प्रतिनिधीकडून केंद्राध्यक्षांच्या स्वाक्षरीनिशी प्राप्त झालेल्या मतदानाची संख्या आणि टक्केवारी याची तुलना केल्यास मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मध्यरात्री जाहीर झालेल्या टक्केवारीशी निश्चितपणे जुळते. तरी देखील वोटर टर्नआउट ॲपमध्ये अंतिम टक्केवारीला अप्रॉक्सिमेट असंच म्हटलं जातं. त्याचं कारण असं की ही अंतिम टक्केवारी केंद्राध्यक्षांच्या डायरीशी आणि राजकीय अथवा उमेदवारांच्या मतदान केंद्रातील उपस्थित प्रतिनिधीकडे दिलेल्या संख्येशी जुळत असली तरीही मतमोजणीच्या दिवशी त्यामध्ये पोस्टल बॅलेट अर्थात डाक मतपत्रिकाद्वारे झालेल्या मतदानाची संख्या समाविष्ट केली जाते. त्यामुळे मतदानाची संख्या आणि एकूण टक्केवारी यात मतमोजणीच्या दिवशी किंचितशी वाढ दिसून येते.